एक विंचू ओढा पार करत होता आणि विंचू ओढा पार करत असताना तिथल्या एका बेडकाला म्हणतो, अरे हा मला ओढा पार करायचा आहे पण पार करता येत नाही. तो बेडूक म्हणतो, मी तुला जर हा ओढा पार करायला मदत केली, माझ्या पाठीवर घेतली घेतलं तर तूच मला डंक मारशील ना. तो विंचू म्हणतो, अरे मी कसा काय तुला डंक मारेन, तू तर मला मदत करशील, तू तर मला ओढ्याच्या पलीकडे नेशील, मी डंक मारला तर मी मधी तू बुडशील, मी बुडून जाईन ना. बेडूक विचार करतो, हा खरं बोलतोय, आपण ह्याला मदत केली तर कशाला आपल्याला हा डंक मारेल. बेडूक त्याला आपल्या पाठीवर घेतो आणि तो ओढा पार करतो. जसा ओढा पार होतो तसा तो विंचू त्याला डंक मारतो आणि तो बिचारा बेडूक शेवट मरण यातना भोगताना त्या विंचवाला म्हणतो, अरे तू तर म्हणला होतास की मी तुला डंक मारणार नाही, मग हे काय केलंस, कशासाठी मला डंक मारला? आणि तो विंचू म्हणतो, अरे माझा स्वभावच आहे दुसऱ्याला डंक मारणं, तो काय मी काही केल्या बदलू शकत नाही, त्यामुळे मला तुला डंक मारावा लागला. मित्रांनो, आयुष्यात काही अशी माणसं असतात त्यांच्यासाठी कितीही करा काही करा ते डंक मारायचं सोडत नाहीत. त्यामुळे असल्या माणसांच्या पासून आपल्याला आयुष्यभर सावध राहता आलं पाहिजे, योग्य वेळी त्यांना आपल्या आयुष्यातनं बाजूला करता आलं पाहिजे.